नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ पैठण तहसील समोर जोरदार घोषणासह ठिय्या आंदोलन. परभणी येथे नऊ डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना तसेच पोलीस कोठडीत आंदोलक भीमसैनिक सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केलेले बेताल वक्तव्य केले. या सर्व घटनेच्या निषेधार्थ दिनांक डिसेंबर वीस रोजी पैठण तहसील कार्यालय समोर आंबेडकर अनुयायी, भीमसैनिक तसेच संविधानवादी व समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत तीन तासाचे ठिय्या आंदोलन करण्यात आले व निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबनानंतर आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत अमानुष मारहाणीमुळे मृत्यू झाला. याच घटनेचा तीव्र निषेध म्हणून पैठण येथे तहसील कार्यालयासमोर केलेल्या आंदोलन दरम्यान तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून एक कोटी रुपये देण्यात यावे. सदरील प्रकरण जलद कोर्टात चालवावे. कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समाविष्ट करण्यात यावे. मारहाण करणाऱ्या पोलिसांची नार्को टेस्ट करण्यात यावी. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच संविधान प्रतिकृतीची विटंबना करणारा आरोपी मनोरुग्ण असल्याचा अहवाल देणाऱ्या डॉक्टरांची देखील सखोल चौकशी करण्यात यावी आदी मागण्याचे निवेदन आंदोलकांच्या वतीने नायब तहसीलदार बनसोडे यांना देण्यात आले. यावेळी अनेक भीमसैनिक तथा आंबेडकर अनुयायांनी आपापल्या भाषणातून सरकार व पोलीस प्रशासनावर रोष व्यक्त करत संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणे हा केवळ ॲट्रॉसिटीचा गुन्हा नसून देशद्रोहासारखा गुन्हा आहे, अशा तीव्र शब्दात जोरदार घोषणा देत निषेध व्यक्त केला. यावेळी राजू गायकवाड, रावसाहेब अडसूळ, बाबासाहेब गायकवाड, दशरथ अडसूळ, जगन्नाथ साळवे, संजय खडसे, अनिल मगरे, सोमनाथ निकाळजे, पाथरीकर, प्रमोद सरोदे, गौरव आठवले, विशाल कोल्हे, प्रकाश पवार, मधेश आव्हाड, रमेश शिंदे, पंकज गायकवाड, देवा अहिरे, गंगाधर मस्के, इस्माईल इनामदार, गौतम सोनवणे यासह मोठ्या प्रमाणात महिला भगिनी व समाज बांधव उपस्थित होता. यावेळी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दशरथ गुरुकुल, वैद्य व गोपनीय शाखेचे कर्मचारीसह पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.
परभणी येथे घडलेल्या अतिशय दुर्दैवी घटनेमुळे अख्खा महाराष्ट्र हादरून गेला आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळत आहे. पैठण या ठिकाणी याच्या निषेधार्थ अ, मोठे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी भीमसैनिकांनी अतिशय आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. अ, त्यापैकीच काही भावना आपण या ठिकाणी घेणार आहोत.
सर बोला.
आज या ठिकाणी परभणी घटनेचे खास करून सोमनाथ सूर्यवंशीचं पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू, त्या मृत्यूनंतर महाराष्ट्रामध्ये खूप मोठा त्या बी जे पी सरकारच्या विरोधामध्ये मोठा जनप्रक्षोभ पाहायला मिळतोय. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातल्या विविध तहसीलवरती, कलेक्टर कचेरीवरती करण्यास निवेदन माध्यमात रोष जनतेतून दिसून येतो. त्याचाच एक भाग म्हणून शहरामध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येच्या निषेधार्थ ठिकाणी ठिय्या आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि या ठिय्या आंदोलनाच्या दरम्यान आताच आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी तहसीलदार साहेबाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येला जे लोक जबाबदार आहेत, जे पोलीस अधिकारी असतील त्या पोलीस अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि हा सर्व तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात झाला पाहिजे आणि हा सर्व खटला सी I डीकडे देण्यात यावा आणि त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. त्या विविध मागण्याच्या दृष्टिकोनातून विविध मागण्या घेऊन आजचं हे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि आमचा असा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे सरकार आलेलं आहे ते ई व्ही एमच्या माध्यमातून नाजायज पद्धतीने आलेलं आहे आणि त्याबद्दल सुद्धा खूप मोठं विरोधात जन्मत होतं आणि खूप मोठं ई व्ही एमच्या विरोधात लढाई सुरू झाली होती महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. ही लढाई डायव्हर्ट करण्याच्या दृष्टिकोनातून हे जाणीवपूर्वक हे मुद्दे निर्माण केले जातात. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये S C S T N T O B C Maratha आणि आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमी सर्व लोक एकत्र येऊन ह्या संविधानाचं संरक्षण करतील हा आशा या ठिकाणी व्यक्त करतो. विकास पात्रीकर, राज्य संयोजक, बहुजन क्रांती मोर्चा.